मित्रांनो, आम्ही पुण्यामध्ये आलेलो आहोत. तर आम्ही आता पुण्यामध्ये प्राणी संग्रहालय पाहण्यासाठी जात आहोत. तर माझ्यासोबत साई, सार्थक, बालू आणि प्रभावती, आम्ही सर्वजण प्राणी संग्रहालयात जात आहोत. गाडी पार्किंगला लावलेली आहे. तर चला पाहूया प्राणी संग्रहालयातील प्राणी. प्राणी संग्रहालयाचा कंपाऊंड बाहेरचा वॉल आहे. तर हे बाहेर चहा नाश्ता पाण्याची सोय आहे. पूर्ण स्टॉल लागलेले आहे प्राणी संग्रहालयाच्या बाहेर. तर इथं भरपूर गर्दी आहे, पूर्ण पब्लिक आणि भीड. हे प्राणी संग्रहालय हे पहा.
तर तिकीट काढण्यासाठी भरपूर गर्दी व लहान मुलांसाठी, नागरिकांसाठी तिकिटाची सोय. आता मी तिकीट काढायला थांबलेलो आहे. तर मी <coughs> दोन फुल आणि एक हाफ असं तिकीट घेतलेलं आहे. नाही नाही सॉरी हां, तीन फुल आणि दोन हाफ असं तिकीट घेतलेलं आहे. आणि आता चला पुढे.
एंट्री झालेली आहे.
तर आमची उद्यानामध्ये एंट्री झालेली आहे. मी आणि सार्थक आता चालत आहोत. आता पाहूया चालता चालता काय पाहायला भेटतं ते. तर हे पहा, झू झू नावाचा एक. तर सर्वप्रथम मला इथे हनुमानजीचं दर्शन झालेले आहे. तर ते पहा, सर्व हे तिघजण खुश आहेत. हनुमानजी बोलण्यामध्ये व्यस्त, मस्त निसर्गाच्या सानिध्यात. तर हे साप झूमध्ये नंबर दोनला सापाचं दर्शन होत आहे. अनेक प्रकारचे साप आहेत. हे पहा, भीतीवर चढतानाच आहे. पण पाहताना असं भीती वाटत होती की ते काय आपल्या अंगावर येतात का काय की. ते पहा, खूप असे साप सोडलेले आहेत. आणि हे कासव, दोन नंबर कासव. आणि हो का, हे सर्प उद्यानामध्ये सर्पाचा स्टॅच्यूमध्ये फोटोशूट चालू आहे सर्वांचं. माझ्यासहित फोटोशूट केलेलं आहे. तर नंतर होतो हा घोणस्या. तर हे पहा, अजगर थंडगार झोपलेला आहे. खूप मोठा अजगर आहे. बघायला सुद्धा भीती वाटत होती अजगराकडे. भयानक असे स्थितीमध्ये हा अजगर झोपलेला आहे. हे नाव काहीतरी हो. चला, हे फोन निघत आहेत सर्वजण. हो का, हे पहा मोबाईलमध्ये मग्न.
हो का ग्रीन इक्वा त्याचं नाव. आणि हो का हिरवा साप, खूप भयानक आहे हिरवा साप. आता इथे मगरमच्छ आहे. तो का मगरमच्छ कशी भयानक बघत आहे आपल्याकडे. हम्म पूर्ण मान एक फूट वर आहे तिची. आणि हे पहा, जसं काय हे पुतळाच आहे असं या मगरमच्छा वाटत आहे. एकदम थंडगार झोपलेलं आहे. हे पहा घोरपड, आणि भयानक खास घोरपडाचा इतिहास माहीतच आहे. हे पहा आजगर. हम्म हे पहा अजगर पूर्ण असं जाळीवर चढत आहे तो. तर हो का फिरण्यामध्ये मग्न आहे साई, सार्थक, वालू, प्रभावती. आता हो का मी मी सुद्धा मॅडम मोबाईलमध्ये मग्न आहेत. आम्हाला भेटलेले आहेत हे घुबड. बघा, फक्त एका एकटाच आहे तो. खूप मस्त असं वातावरण. पण एवढं आहे मित्र हो इथं चल. हो का हे पहा सांबर, हे हे सांबर खूप प्राणी आहेत. पण कसे आहे हो का हे वन गाय काहीतरी म्हणतात का, वन म्हैस काहीतरी आहे बघा हे. तर आम्ही फिरून फिरून खूप थकलेलो आहोत, कारण की प्राणी कमी बघायला आणि जास्तच फिरायला भेटलेलं आहे. कारण की जवळपास आम्ही पाच सात किलोमीटर चालून थकलेलो आहोत. खूप बोर होतं आहे, कारण की प्राणी कमी पाहायला भेटतात आणि चालवलंच जास्त जाते या प्राणी संग्रहालयात. तर आता परेशानी झाल्यामुळं आता रिटर्न निघत आहोत. खूप बोर झालेलं आहे, लेकरायला भूक ताण लागलेली आहे, खूप परेशान होऊन चालत आहेत बघा ते. हम्म असं आहे, चालायला सुद्धा अवसान राहिलेलं नाही आहे बच्चा पार्टीला. तर आम्ही घुसलेलो आहोत. रिटर्न येता येता एका छोट्याच्या भुयारामध्ये, छोटासा भुयार आहे. हम्म त्या भुयारातून बाहेर पडलेलो आहोत. तर इथं आहे पांढरा वाघ. हे पहा पांढरा वाघ खूप लांब आहे, पण असं चांगला आहे, मस्त आहे, तंदुरुस्त खाऊन पिऊन. आणि हे पहा हे वाघ आपला रेग्युलर वाघ आहे, निवांत शांत बसलेला आहे. हे चिता खूप चपळ आहे हा.
खूप असं मोठं जाळं तयार केलेलं आहे चित्त्यासाठी वरून सेफ्टीसाठी. तर धन्यवाद. व्हिडिओ व्हिडिओ.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.